नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. घराणेशाहीवरून उद्धव ठाकरेंनी अमित शहा यांना धरले कोंडीत. ठाकरेंच्या त्या वक्तव्याने देशात खळबळ. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान अमित शहा यांनी काही दिवसापूर्वीच एका मुलाखतीत उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केला होता आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की उद्धव ठाकरे यांना त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचं होतं, तर त्यावर उद्धव ठाकरेंनी जे उत्तर दिलं त्याने संपूर्ण देशात त्यांच्या विधानाने भाजपची चांगलीच कोंडी झाली. त्यांनी म्हटलं की जय शहाला एवढ्या मोठ्या पदावर बसवलं, त्यात घराणेशाही नाही का? तो काय Virat Kohli व Sachin Tendulkar ला त्याने क्रिकेट खेळायला शिकवलं का? घराणेशाही तुम्ही करायची आणि निवडणुकीला घराणेशाही या शब्दावरूनच राजकारण करायचं का, असा थेट प्रश्न उद्धव ठाकरेंनी जय शहांना विचारला. तसेच महाविकास आघाडी इंडिया आघाडीलाच जनता मतदान करणार व जे नेते भाजपला प्रश्न विचारतील व विरोध करतील त्यांच्यावर ईडी सीबीआयच्या कारवाया करून दबाव आणायचा, असा देखील हल्लाबोल देवेंद्र फडणवीस त्यांचं नाव घेऊन थेट उद्धव ठाकरेंनी केला. त्यामुळेच उद्धव ठाकरेंचा तो सवाल Sachin Tendulkar ला जय शहांनी क्रिकेट खेळायला शिकवलं का, हा उद्धव ठाकरेंचा प्रश्न असा चांगलेच चर्चेचा विषय आता ठरला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आगामी लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीकडून 22 जागा देण्यात येणार आहे, तर कोणत्या भाजपाच्या मोठ्या नेत्यांचा पराभव करण्यात उद्धव ठाकरे यशस्वी होतील? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.